काय कारवाई झाली किंवा किती त्याला ट्रॅक केलं गेलं, काय कॉल रेकॉर्ड हिस्ट्री कुठपर्यंत आली आहे केस? तर मला एक ब्रीफ नोट कधीपर्यंत मिळेल मला? काय झालंय, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे ना, शेतकरी किती वेळा चकरा मारतील, किती केसेस गुन्हे दाखल झाले त्यांच्या तुमच्या याला स्टेशनला? एक नाही, 111 शेतकरी आहेत साहेब, 111 तर गुन्हे दाखल झाले पाहिजे की नाही? 111 शेतकरी आहेत, एकच गुन्हा का बरं दाखल केला? का पण नाही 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 नाही, का बरं 111 करू द्या ना. 111 केल्यावर काय वाईट काय? प्रत्येक शेतकरी एका घरातला थोडीच आहे, प्रत्येक शेतकरी वेगळा आहे ना, त्याला अधिकार नाही आहे का गुन्हा दाखल करण्याचा साहेब? होऊ द्या ना, एक क्राईम रिपोर्ट बनवू द्या ना. काय होतं साहेब, जेव्हा तुमची फाईल जरा हेवी होईल, 111 लोकांची शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे हे जेव्हा कागदावर येईल, एकच गुन्हा दाखल म्हणजे काय? हां, दिंडोरीला आहे. नाही, मग माझं म्हणणं आहे साहेब, गुन्हे दाखल तर व्हायला पाहिजे ना. समजा आता मी राजकीय म्हणून मी आंदोलनं केले तर माझे तर वेगवेगळे आंदोलनं गुन्हे दाखल झालेले आहेत. माझे असे 5 वर्षातले समजा 10-15 केले तर मी माझा एकच गुन्हा नाही दाखल झाला, मग माझा का बरं एकच नाही झाला? का ती व्यक्ती जास्त महत्वाची आहे का तुमच्यासाठी? असं काही आहे का? हां, त्यालाच नाही नाही नाही, त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आमचं सगळ्यांचं वेगळे गुन्हे दाखल झाले पाहिजे, एक हेवी त्याची फाईल बनली पाहिजे. मग त्याच्यात चुकीचं काय मला पण सांगा. करंट लोकेशन दाखवतोय तो, मग अशा ठिकाणी डिपार्टमेंटने जायला पाहिजे ना सर. तमिळनाडूत दाखवत आहे का? कुठे? पुणे पुणे पोलीस स्टेशनला सांगून तिच्या मामाचं लोकेशन आहे, तिची आई बहीण पण तिथेच आहेत. हो, तुमच्या अंडर जेवढे शेतकरी आहे ना तेवढे गुन्हे दाखल करा. मी बोलते SP साहेबांशी. ते त्रस्त झाले ते लोक सगळे. व्हॉट्सअपला ती चॅटिंग करून धमक्या देऊन राहिली आहे. पण एवढं जर कायदा आणि सुव्यवस्थेची धज्जे उडवायला लागले तर करतंय काय आपलं पण? हे करा तुम्ही, नोट करा त्यांची, हे करा, त्याची हेवी फाईल बनवा. एक नाही, तिच्यावर 111 गुन्हे दाखल झाले पाहिजे.
हां, ती काही अडचण असेल तर मला सांगा. ते शेतकरी मला येऊन सांगतायत की ताई, आमचा एकच गुन्हा दाखल झालाय फक्त. शेतकरी आहेत 111. अमाऊंट मोठी आहे ना? किती अमाऊंट? 7 कोटी. 7 कोटीला एकच गुन्हा दाखल. करा त्याच्यामध्ये हे करा. मला पुढे याचा फॉलोअप घ्यायला जायचं आहे, त्याच्यामुळे मला पण ते एक हेवी नोट बनवायला लागेल. नाही तर काय होईल, एक गुन्हा दाखल आहे फक्त असंच, मग एक साधारण आपला पण अंदाज येतो साहेब. बघा, आपल्याला ती हे करायला लागेल, केस हिस्ट्री पण तेवढी स्ट्रॉंग करावी लागेल. आणि विषय शेतकऱ्यांचा आहे ना, ते बिचारे 6 महिन्यापासून त्रस्त झालेले. त्यांचं आता असं झालंय, ते म्हणतात डिपार्टमेंट पण सहयोग करत नाही आम्हाला.